गेल्या काही काळापासून RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रिया वादात सापडलेली आहे. याच संदर्भात उपराजधानी नागपुरातून एक मोठी बातमी हाती येते. RTE अंतर्गत गरीब विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी खोटी प्रमाणपत्र सादर करून प्रवेश मिळवल्याबद्दल कारवाई करण्यात आली. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीच्या अहवालानंतर सीताबर्डी पोलिसात तब्बल एकोणीस पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपुरात RTE प्रवेशाचा घोटाळा समोर आलेला आहे. खोटी कागदपत्र सादर करण्यात आली RTE प्रवेशासाठी.
काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते. त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालक आहेत, त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी हे असं निदर्शनास आले की त्यांनी खोटी कागदपत्र, बनावट कागदपत्रांतर्गत RTE अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने झेडपीचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय सी ओ मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत.
या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून घेऊया. अमर, हे सगळं प्रकरण एकोणीस पालकांपुरतंच किंवा एकोणीस या प्रवेशांपुरतंच मर्यादित आहे का काही मोठं रॅकेट असू शकतं काय नेमकं?
अगदी बरोबर आहे. या एकूण घोटाळ्यामध्ये आता जरी एकोणीस पालकांविरुद्ध गुन्हे दाखल झाले असले तरी याची व्याप्ती मोठी असल्याची चर्चा आहे, तसे संकेत सुद्धा पोलिसांकडून देण्यात आले आहे. या ज्या ऍडमिशन ज्या घेण्यात आल्या होत्या RTE अंतर्गत, या एकोणीस पालकांनी बनावट कागदपत्र घेतले होते आणि हे सगळे एका एजंट मार्फत घेतले असल्याची माहिती येते आणि काही अधिकारी सुद्धा याच्यात इन्व्हॉल्व आहे का या दृष्टीने सुद्धा पोलीस तपासात करत आहे. आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती याच्यात RTE अंतर्गत अजून काही जणांनी बनावट कागदपत्र सादर केली की नाही याची सुद्धा पडताळणी चौकशी समिती संपूर्ण करत आहे आणि याची व्याप्ती सुद्धा वाढू शकते.
नक्कीच. दिवसभरात काय घडतंय या संदर्भात तुमच्याकडून अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.